कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती पुन्हा एक भीषण अपघात झाला आहे. हातखंबा येथे पुन्हा एकदा एलपीजी टँकरचा अपघात झाला असून यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती जवळपास तासभर वाहतूक ठप्प झाली होती. टँकरमधून सुदैवाने कोणतीही गॅस गळती झाली नाही, मात्र शाळेजवळील चहा स्टॉलला मोठं नुकसान झालं आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. टँकर गॅ टँकर अपघातामुळे स्थानिकांमध्ये प्रचंड नाराजी असून वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. यावेळी महामार्ग ठेकेदारावरती ताशेरे ओढण्यात आले आहेत. दरम्यान अपघातानंतर काही वेळातच वाहतूक एकेरी पद्धतीने सुरू करण्यात आली असून आता परिस्थिती पूर्ववत झालेली आहे. दिवसभरातील हा दुसरा एलपीजी टँकर अपघात असल्यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे.